नमस्कार, मी नीता सुर्वे स्वागत करते तुमचे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वैशाली ताईंची fat loss journey. 78 किलो वजनाहून त्या कशा 58 किलोपर्यंत आल्या, नैसर्गिक पद्धतीने योग्य आहार, योग्य व्यायाम करून आणि आपलं जॉब, घरची कामं सांभाळून. तर चला ऐकूया त्यांची fat loss journey. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि तुम्हाला सुद्धा फॅट लॉस करायचा आहे, आपली हेल्थवर स्वतःचं काम करायचं आहे, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही रिअल लाईफमध्ये त्याचा वापर करू शकाल. तर नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली आवारे. माझे राहणे अकोट येथील अकोला जिल्हा येथील अकोटमध्ये आहे. मी आज तुम्हाला माझी वेट लॉस जर्नी कशाप्रकारे झालेली आहे ते सांगते. माझे वजन सुरुवातीला 78 किलो होते. 78 ते 58 किलो कसे झाले? मला जास्त वजन झाल्यावर पायात टोंगळ्याचा त्रास सुरू झालेला होता. गुडघे इतके दुखायचे की काय करावं काही सुचत नव्हते. सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही वजन कमी करा, वजन कमी करा. मग मी हर्बल लाईफकडे वळली. मग काही दिवस हर्बल लाईफ घेतले. हर्बल लाईफ घेतले, त्याच्यामुळे पायाचा त्रासही कमी झाला आणि वजनही कमी झालं. मग असं वाटलं, चला आपलं वजन कमी झालं, आता आपल्याला सगळं त्रास कमी झाला. पण मग मी ते हर्बल लाईफ बंद केलं. मग पुन्हा वजन वाढलं, पुन्हा वजन वाढलं. मग आता काय करावं या एक अशा विचारात असताना एक दिवस यूट्यूबवर सर्च करता करता नीताताईंचा व्हिडिओ दिसला. नीताताईंनी त्याच्यामध्ये नंबर टाकलेलाच होता. नीताताईंचे सर्व व्हिडिओ बघितले, त्यांना मेसेज केला, त्यांनी ग्रुपमध्ये जॉईन केले आणि वेट लॉस सुरू झालेला आहे. असे जवळपास मला 1 ते 1.5 वर्ष झालेलं आहे weight loss journey सुरू करून. माझे तरी त्या 75चे आज 58 वजन झालेलं आहे आणि गुडघ्यांचा त्रासही कमी झालेला आहे आणि चेहऱ्यावर ग्लोही खूप आलेला आहे आणि रोज रेग्युलर एक्सरसाइज सुरू आहे. मी माझा जॉब करून घरचं सगळं सांभाळून माझी weight loss journey नियमित सुरू ठेवलेली आहे. तरी तुम्हीही अशाच प्रकारे weight loss journey आपली सुरू करा आणि नीताताईंच्या मार्गदर्शनाखाली आपले बरेचसे आजारही कमी होतात. वेट लॉस झाल्यावर बरेचसे आजारही कमी होतात आणि चेहऱ्यावर ग्लोही येते. त्याच्यामुळे सगळं काही मॅनेज करून आपल्याला जर काही करायचं असेल तर नीताताई योग्य ते मार्गदर्शन करतात. नीताताईंचा सर्व व्हिडिओ बघितले, त्या व्हिडिओनंतर बरंचसं शिकायला मिळालेलं आहे आणि खूप छान वाटते. Thank you.
नीताताईंना कधीही मेसेज केला तर त्यांनी रिप्लाय दिला. थोड्या वेळाने का होईना ते रिप्लाय देतात आणि योग्य मार्गदर्शन करतात. आपल्या मनानंही काही करण्यापेक्षा नीताताईंच्या योग्य मार्गदर्शनाखाली जर आपण काही केलं तर ते फारच चांगलं होईल. आपली weight loss journey ही चांगल्या प्रकारे पूर्ण होऊ शकते. आपले इच्छित वजन आपण गाठू शकतो आणि एक वेळ वजन कमी झालं की ते मेंटेन कसे ठेवायचे हेही नीता मॅडम सांगतात. त्याच्यामुळे त्यांचे मार्गदर्शन घ्या आणि त्यांच्या व्हिडिओ पाहून आपल्याला बरंच काही शिकता येते.
तुम्हाला सुद्धा घरात राहून फॅट लॉस करायचा आहे तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, विविध व्हिडिओ आहेत ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची फॅट लॉस जर्नी घरात राहून. आणि या जर्नीमध्ये जर सातत्य राहत नसेल तर तुम्ही माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता, जो की फ्री आहे. यासाठी मला व्हॉट्सअप करायचं आहे. तुम्ही काय करता, तुमचं नाव, वजन आणि उंची आणि तुम्हाला किती फॅट लॉस करायचा आहे. याशिवाय आपले विविध प्रोग्रामही चालतात, पण त्यांची फीज असते. जसं रेग्युलर एक्सरसाइज, योगा, ॲरोबिक्सचा क्लास चालतो, त्यात तुम्ही सहभाग घेऊ शकता. फेस योगाचे क्लासेस चालतात. जर चेहऱ्यावरती तुम्हाला काम करायचं आहे तर फेस योगामध्ये विविध चेहऱ्याचे व्यायाम असतात, ज्याने डबल चिन, गालावरचं फॅट, चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. शिवाय तुम्हाला लवकर काही कारणासाठी लवकर फॅट लॉस करायचं आहे, 5 महिन्यात तुम्हाला 12-15 किलोपर्यंत फॅट लॉस करायचं आहे, तर 5 महिन्याच्या विशेष फॅट लॉस बॅचसुद्धा चालतात. तर विविध प्रोग्राम आहेत, याच्या अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा.